मुळात बावस्कर व्यक्ती देवगावातून आम्ही त्याला कोणता आदेश दिलेले नव्हते. आदेश देण्यासाठी काहीतरी अधिकार व्यक्तिमत्व लागतं आणि त्याला कोणत्या असं अधिकार असं कोणताच नाही आहे. तो स्वतः जर स्वतः म्हणत असेल तर मी वारकरी आहे, तर त्यांनी महिन्याच्या पहिल्यांदा वाऱ्या कराव्यात, एकादशी कराव्यात, सगळे उपवास करावेत, पालखी सोहळ्याला जावं, तो भिजचा असेल तो तो भिजला यावं. तर अशा आम्ही कोणत्याही त्या कार्यक्रम आम्ही आत्तापर्यंत त्याला देवगावात पाहिलेलं नाही आहे. तर तो म्हण तो स्वतः म्हणत असेल मी तुकाराम महाराजांचा घेऊन मी येत असेल तर हे आमचा संत तुकाराम महाराजांचा ठणकावून निषेध आहे त्या गोष्टीला.
आता सकल मराठा समाज मावळ तालुक्याच्या वतीने आज आम्ही इथं विश्वस्तांची सर्वांची भेट घ्यायला आलेलो आहे. मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा हे आपल्या साधू संतांनी लिहून ठेवलेल्या या महाराष्ट्रामध्ये मराठा तितुका घोळवावा, राजकारण धर्म वाढवावा अशी परिस्थिती या राजकीय नेत्यांनी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी आम्ही देहू संस्थांची भेट घेऊन जो स्वतःला स्वयंघोषित महाराज म्हणून अजय बारसकर म्हणून आहे त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि या मावळच्या पवित्र भूमीतून आणि तुकाराम महाराजांच्या या पवित्र भूमीतून बावस्करचं आम्ही नामकरण करून तो अजय बावस्कर नसून अजय बावळटकर आहे असं या ठिकाणी आम्ही सांगत आहे. आणि छत्रपतींच्या या स्वराज्यामध्ये छत्रपतींनी स्वराज्य निर्माण करताना या अशा अनेक खंडोजी खोपडे आणि अशा अधिक फितूर आमच्या वाट्याला आलेले आहे. आणि हे असले फितूर ठेचायची मराठ्यांना पहिल्यापासून सवय आहे. त्याच्यामुळे राजकारण्यांनी आणि अशा कोणीतरी फितूर गोळा करून निर्माण करून आमच्या समोर आणू नये, त्यांना वेळीच ठेचले जाईल आणि त्यांना योग्य तो रस्ता त्यांचा दाखवला जाईल.
आम्ही बारसकर या माणसाला ओळखत पण नाही, काळा का गोरा हे पाहिलंही नाही, परंतु संतांची नावं घेऊन एखादी गोष्ट समाजामध्ये विशिष्ट निर्माण होणार अशी त्यांनी करू नये, कुठल्याच संतांचं नाव घेऊन करू नये. आता व बौद्धिक वैचारिक प्रत्येकजण विचारानं सगळ्या संतांबरोबर असतो, म्हणून का संतांचा वापर करून कुठेही काही करावं हे साफ चुकीचं आहे, आम्ही त्याचा निषेध करतो. आणि आत्ता सुद्धा तुकोबारायांचं नाव घेऊन त्यांनी एकही शब्द बोलू नये हे संपूर्ण देवकरांचं संप्रदायाचं म्हणणं आहे. तुला तुझे विचार मांडायला तुझ्या ताकदीवर, तुझ्या शक्तीने, तुझ्या बुद्धीने तू मांड, आम्ही त्याचा निषेध करतो. आणि यापुढे आम्ही जरांगे पाटलांच्या बरोबर आहोत. ही भूमिका जरांगे पाटलांनी मांडली आणि समाजासाठी एक हिताचं काम करणाऱ्या माणसाला ताकद देणं हे संप्रदायाचं काम आहे आणि संप्रदायानेच समाजामध्ये खूप मोठी ताकद देऊन या समाजाला उभारलेलं आहे. रामकृष्ण हरी.